परभणी शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका गेल्या आठवडाभरापासून कायमचा वाढलेला आहे. तर काल तापमान ७.९ अंश सेल्सिअस पर्यंत घसरलं होतं, तर आज ते ८.५ अंशांवर नोंदवलं गेलंय.
तुमचं नाव नगरचे ऑटो पॉईंट.
तापमानामध्ये घट झाल्यामुळेच ग्रामीण भागांसह शहरी भागात सुद्धा गारठा वाढलेला आहे.
तुमचं नाव पिवते जरा हा वेलेश्वर नगरचे ऑटो पॉईंट.
तर परभणी शहरातनं आढावा घेतलाय प्रतिनिधी Vishal Shinde यांनी.
परभणी शहरासह जिल्ह्याभरात मागील काही दिवसापासून थंडीचा जोर कायम आहे. मागील काही दिवसांपासून परभणी शहरात कडाक्याची थंडी पडत आहे. काल 7.9 एवढे अंश सेल्सिअस एवढे तापमान होते, तर आज 8.5 आहे. या थंडीचा कुठेतरी परभणीकरांना फटका बसताना दिसत आहे. सकाळी बाहेर निघालेल्या मॉर्निंग वॉकला निघालेले नागरिक, विद्यार्थी यांना या थंडीचा फटका बसताना दिसत आहे. भाजी विक्रेते, दूध विक्रेते हे सकाळी बाहेर निघताना उबदार कपडे घालूनच बाहेर निघत आहेत. त्यामुळे कुठेतरी या थंडीचा नागरिकांना फटका बसताना दिसत आहे. आपण बघू शकतो की ठिकठिकाणी शेकोटा पेटायला लागले आहेत. ग्रामीण भागात शेकोटा पेटायला लागल्या आहेत, शहरी भागातही आपण शेकोट्या पेटताना बघत आहोत.
थंडी वाढलेली ना, थंडी वाढलेली, 2-4 रोज झाले थंडी जास्तच पडायली. सकाळी सकाळी आम्ही फिरायला निघतो तर सकाळी सकाळी बसलो होता शेकोटी करून.
थंडीमुळं फार त्रास होतो ना, दूध काढण्यामुळं हे यावंच लागते दुधीसाठी, विक्रीसाठी, त्याच्यामुळं खूप थंडी पडत आहे.
Vishal Shinde, Saam TV news, Parbhani.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.